नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. लातूर महापालिकेने शहरातील व्यापारी आणि व्यावसायिकांना बाजार परवाना काढण्याबाबत नोटिसा बजावायला सुरुवात केली. या परवान्यासाठी असलेल्या जाचक अटी आणि परवाना शुल्कावरून व्यापाऱ्यांनी याला विरोध केला. आता याच प्रश्नावरून भाजप आणि काँग्रेस आमनेसामने आले आहेत. काल काँग्रेसने यासंदर्भात महापालिका आयुक्तांची भेट घेऊन नोटिसांना स्थगिती देण्याची मागणी केली. तसेच नोटिसांना स्थगिती देण्यात आल्याची माहिती सोशल मीडियावरून दिली. मात्र आज भाजपच्या शिष्टमंडळाने नोटिसांना स्थगिती देण्याची मागण्यासाठी आयुक्तांची भेट घेत ही मागणी लावून धरली. काँग्रेस राजकीय श्रेय घेण्यासाठी प्रयत्न करीत असल्याची टीका यावेळी भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर यांनी केली. तसेच हा प्रश्न सोडविण्यासाठी आम्ही प्रयत्न करीत असल्याचे ते म्हणाले.
नेमकं काय निवेदन तुम्ही आयुक्तांना दिलेलं आहे, काय नेमक्या मागण्या आहेत?
नाही, आत्ता जे महानगरपालिकेच्या माध्यमातून तेरा हजार मालमत्ताधारकांना, व्यावसायिकांना जे करच्या नोटीस गेल्या होत्या त्या संदर्भात आम्ही आयुक्त मॅडमची भेट घेतलेली आहे आणि त्यांना अशी विनंती केलेली आहे की आत्ता जे अचानकपणे हे क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपण जे नोटिसेस पाठवलेले आहेत आणि दंडात्मक कारवाई करू असाही त्यावरती उल्लेख आहे, त्याला आपण त्वरित स्थगिती द्यावी, त्याच्यावरती पुन्हा विचार झाला पाहिजे. आणि जेव्हा सभागृहामध्ये चार महिन्यानंतर निवडणुका होणार आहेत, जेव्हा सगळे नगरसेवक येतील, जनरल बॉडीमधूनच हा सगळा विषय आपण पुढे घेऊन जावा अशा संदर्भातलं निवेदन आम्ही आयुक्त मॅडमला दिलेलं आहे.
काल भेटलेलं होतं.
काल काँग्रेसनं काल काँग्रेसनं निवेदन दिलं आणि ही नोटिसा रद्द केल्या असे सांगितले आणि तुम्ही आज पुन्हा निवेदन द्यायला आलात, नेमकं काय कारण आहे?
नाही, आज तुम्ही आज तुम्ही ऐकलं असेल, आयुक्त मॅडम होते आणि तुम्ही होतात, तुम्ही ऐकलं असेल की मॅडम म्हणाले की अजूनही त्यांनी स्थगिती दिलेली नाही आहे. अशा कुठल्याही पद्धतीचं स्टेटमेंट महानगरपालिकेच्या माध्यमातून दिलं नाही आहे, प्रेस नोटसुद्धा दिलेली नाही आहे. आणि म्हणून काँग्रेस पक्षाचे जे कार्यकर्ते असं म्हणतायत की स्थगिती मिळाली, मला वाटते ते फक्त राजकारण करून पाहतायत. आपल्याला हा विषय सॉल्व्ह करायचा आहे, त्या दृष्टिकोनातून आज मॅडमनी आश्वासित केलेलं आहे की आज त्या संदर्भातील प्रेस नोट आम्ही स्थगितीची काढू आणि आम्ही आदरणीय शिवेंद्रराजे भोसले साहेबांशीही संवाद साधलेला आहे, त्यांनीही त्या पद्धतीच्या सूचना आयुक्त मॅडमला केलेल्या आहेत.
अतिशय जाचक असा निर्णय आहे, व्यावसायिकांमध्ये रोष आहे, काय सांगता?
नाही, म्हणजे टॅक्स गोळा झाला पाहिजे ही सगळ्यांची भूमिका आहे. महानगरपालिका चालली पाहिजे, व्यवस्थित चालली पाहिजे, सुदृढ झाली पाहिजे ही आशा आहे. परंतु ज्या ज्या पद्धतीनं टॅक्स लावलेला आहे, आता तपासणी फी दीड हजार रुपये लावलेली आहे आणि छोटा समजा एखादा ज्वेलरी शॉप ओनर असेल त्याला समजा एक अमाऊंट लावलेली आहे, मोठा आहे तेवढाच अमाऊंट लावलेली आहे. हा जो आधार घेतलेला आहे, या पद्धतीने कर लावलेला आहे, त्या संदर्भात पुन्हा विचार झाला पाहिजे.
छोटा जर व्यावसायिक असेल तर त्याला कमी दर लावला गेला पाहिजे. या सगळ्या गोष्टीची चर्चासुद्धा आयुक्त मॅडमशी आम्ही केलेली आहे.
महापालिका ज्या पद्धतीनं कर आकारणी करते त्या पद्धतीनं कुठल्याही प्रकारची फॅसिलिटी देते का, याचा पण विचार झाला पाहिजे का या संदर्भात?
नाही, अतिरिक्त कराचा बोजा सामान्य व्यावसायिकांवर नाही पडला पाहिजे, ही भारतीय जनता पक्षाची भूमिका आहे. आपण समजा प्रॉपर्टी टॅक्स भरतोय, स्वच्छता कर भरतोय, वॉटर टॅक्स भरतोय, इतर एवढे कर असताना आता हा जो ट्रेड लायसन्सचा कर आपण भरण्यासाठी पाहणी फीस जर दीड हजार रुपये लावणार असाल तर कुठंतरी तेरा हजार जे मालमत्ता धारक आहेत त्यांची पिळवणूक होऊ शकते. आणि म्हणून अतिरिक्त कराचा भार जर आपण लातूरकरांवरती टाकला तर व्यवसाय करणं अवघड होणार आहे. सगळ्यांचं हातावरती पोट आहे आणि म्हणून कराचा त्यांच्यावरती बोजा नसू नये या अनुषंगानं आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्त्यांनी त्यांच्याशी चर्चा केलेली आहे.